माझ्या सर्व बंधू भगिनींचे योजना मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून विविध सरकारी योजना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा सातत्यानं प्रयत्न करतो आहोत. त्यासाठी कृपया आपणास जर हा आमचा प्रयत्न आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण एक भारतातली अतिशय महत्त्वपूर्ण योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती राबवली जाते, तर तिच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. ही योजना जी आहे ते प्रामुख्यानं बांधकाम कामगार योजना म्हणून ओळखली जाते. ही भारतातील बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी विविध कल्याणकारी सुविधांची आणि आर्थिक मदतीची व्यवस्था करणारी योजना आहे. या योजनेची अधिक माहिती आपण पुढील प्रमाणे पाहूया. काय आहे ही योजना याबद्दल आपण समजून घेऊया. बांधकाम कामगार योजना मुख्यतः बांधकाम क्षेत्रातील कामगारांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि त्यांना आवश्यक असलेल्या सामाजिक सुरक्षा, आर्थिक आणि आरोग्य संबंधित सुविधांची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी असते. या योजनेअंतर्गत कुठल्या कुठल्या सुविधा आहेत त्याचा आपण तपशील पाहूया. या योजनेसाठी नोंदणी प्रक्रिया. नोंदणी बांधकाम कामगारांना या योजनेअंतर्गत नोंदणी करणे आवश्यक आहे. ही नोंदणी प्रक्रिया सामान्यतः स्थानिक बांधकाम कामगार वेलफेअर बोर्ड किंवा संबंधित सरकारी कार्यालयात केली जाते. त्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे. नोंदणीसाठी कामगारांना त्यांच्या ओळखपत्र, त्याचबरोबर पत्त्याचे प्रमाणपत्र आणि कदाचित कामाच्या ठिकाणचे प्रमाणपत्र ही सादर करावी लागू शकतात. याचा कल्याणकारी लाभ काय आहे आपण आता हे पाहूया. आर्थिक सहाय्य या योजनेतून कामगारांना दिलं जातं, ज्यामध्ये आरोग्य उपचार, गंभीर अपघात किंवा मृत्यूच्या परिस्थितीत आर्थिक सहाय्य प्रदान केले जाते. यामध्ये हॉस्पिटल बिल, औषधांचा खर्च इत्यादींचा समावेश होतो. त्याचबरोबर कामगारांना विमा कवच, ज्याला आपण इन्शुरन्स सिक्युरिटी असं म्हणू शकतो, कामगारांना अपघात किंवा गंभीर रोगांच्या बाबतीत विमा कवच मिळते. या कवचात चिकित्सा, शस्त्रक्रिया आणि इतर आपत्कालीन खर्चाचा समावेश होतो. त्याचबरोबर अतिशय अजून एक महत्त्वाचं प्रयोजन या योजनेचं आहे, ते म्हणजे पेन्शन योजना. निवृत्तीनंतर किंवा असमर्थतेमुळे कामगारांना नियमित पेन्शन प्रदान केली जाते. या पेन्शनचा उद्देश कामगारांच्या वृद्धापकाळातील आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करणे असा आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वपूर्ण बाब यामध्ये केली जाते, ती म्हणजे कौशल्य विकास आणि प्रशिक्षण, ज्याला आपण स्किल डेव्हलप आणि ट्रेनिंग असं म्हणू शकतो. कामगारांना विविध प्रकारची ट्रेनिंग दिली जाते, त्यांचं स्किल डेव्हलप केलं जातं. कामगारांना नवीन कौशल्य शिकण्यासाठी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केले जातात. यामुळे कामगारांच्या कार्यक्षमतेत सुधारणा होईल आणि त्यांना उत्तम रोजगारांच्या संधी उपलब्ध होतील. आरोग्य सुविधाचा सुद्धा लाभ या योजनेच्या माध्यमातून कामगारांना दिला जातो. त्यामध्ये आरोग्य तपासणी, कामगारांची नियमित आरोग्य तपासणी आणि शारीरिक तपासणींची सुविधा दिली जाते. तसेच सुरक्षा प्रशिक्षण, कामाच्या ठिकाणी सुरक्षिततेसाठी प्रशिक्षण दिले जाते, ज्यामुळे अपघात आणि इतर सुरक्षा समस्यांची शक्यता कमी होते. त्याचबरोबर शिक्षणासाठी सुद्धा कामगारांच्या मुलांना सहाय्य दिलं जातं, ज्यामध्ये शिक्षण अनुदान, कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य किंवा अनुदान प्रदान केले जाते, ज्यामुळे त्यांना चांगल्या शिक्षणाच्या संधी मिळू शकतात. त्याचबरोबर कामगारांच्या जीवनामध्ये काही कायदेशीर मदत घ्यावी लागल्यास, कायदेशीर समर्थन घ्यावे लागल्यास कामगारांना त्यांच्या हक्कासाठी किंवा वादांमध्ये कायदेशीर मदतीची सुविधा सुद्धा त्यांना उपलब्ध केली जाते. तर अशी ही अतिशय महत्त्वपूर्ण बांधकाम कामगारांसाठी ही असलेली योजना आहे.
धन्यवाद.